AWAZ कसमादेचा.
सटाणा शहरात गेल्या काही दिवसांपासून मोकाट जनावरांचा उपद्रव मोठ्या प्रमाणावर वाढला आहे. शहरातील मुख्य रस्त्यांपासून गल्लीबोळापर्यंत सकाळपासून रात्री उशिरापर्यंत ही जनावरे मुक्तपणे फिरत असल्याने नागरिकांच्या दैनंदिन जीवनात त्रासदायक परिस्थिती निर्माण झाली आहे. रस्त्यावरून पायी जाणारे पादचारी, दुचाकीस्वार, महिला वर्ग तसेच सकाळी मॉर्निंग वॉकसाठी बाहेर पडणारे ज्येष्ठ नागरिक सर्वांच्याच सुरक्षिततेचा प्रश्न गंभीर स्वरूपात पुढे आला आहे. शहरातील साठ फुटी road, Nampur road, housing society परिसर, नवीन वसाहती तसेच बाजारपेठ या सर्वच भागांमध्ये मोकाट जनावरांचे टोळके दिवसरात्र वावरताना दिसतात. शहरात मोकाट जनावरे नेमकी किती आहेत याची कोणतीही स्पष्ट नोंद नगरपालिकेकडे नाही. परिणामी नियोजनबद्ध कारवाई करणे किंवा जनावरांना पकडण्यासाठी विशेष पथक तैनात करणे यांसारख्या मूलभूत उपाययोजनाही होताना दिसत नाहीत. रात्री अपरात्री रस्त्यांवरून जाणाऱ्यांना तर सर्वाधिक त्रास सहन करावा लागतो. अंधारात अचानक समोर आलेल्या मोकाट जनावरांमुळे दुचाकीस्वारांचा तोल जाऊन अपघात होण्याचा धोका कायम असतो. काही नागरिकांना यामुळे आधीच इजा झाल्याची माहितीही समोर आली आहे. शहराच्या स्वच्छता, सुरक्षितता आणि वाहतूक व्यवस्थेवर या जनावरांच्या उपद्रवाचा गंभीर परिणाम होत आहे. तरीही पालिका प्रशासनाकडून ठोस आणि दीर्घकालीन उपाययोजनांची प्रतीक्षा सटाणा शहरातील नागरिक करत आहेत. मोकाट जनावरे पकडण्यासाठी तातडीने विशेष मोहीम राबवा आणि शहराला या त्रासातून मुक्त करा, अशी अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली आहे.